मलकापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे राजेश एकाडे विजयी झाले होते. त्यांना 86,276 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे चैनसुख संचेती यांना 71,892 इतकी मते मिळाली होती. 12,549 मते घेत नितीन नांदुरकर तिसऱ्या क्रमांकावर होते. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय गायकवाड विजयी झाले होते. त्यांना 67,785 इतकी मते मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार विजय शिंदे यांना 41,710 इतकी मते मिळाली होती. 31,316 मते घेत काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन सपकाळ तिसऱ्या क्रमांकावर होते. चिखली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या श्वेता महाले विजयी झाल्या होत्या. त्यांना 93,515 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे राहुल बोंद्रे यांना 86,705 इतकी मते मिळाली होती. 9,661 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अशोक सुरडकर तिसऱ्या क्रमांकावर होते. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर राजेंद्र शिंगवे विजयी झाले होते. त्यांना 80,669 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना 72,019 इतकी मते मिळाली होती. 39,254 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सविता मुंडे तिसऱ्या क्रमांकावर होते. मेहकर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय रायमुलकर विजयी झाले होते. त्यांना 1,12,038 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेसचे अनंत वानखेडे यांना 49,836 इतकी मते मिळाली होती. 8,050 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे आबाराव वाघ तिसऱ्या क्रमांकावर होते. खामगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे आकाश फुंडकर विजयी झाले होते. त्यांना 90,757 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार ज्ञानेश्वर पाटील यांना 73,789 इतकी मते मिळाली होती. 25,957 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे शरद वसतकर तिसऱ्या क्रमांकावर होते. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून संजय कुटे विजयी झाले होते. त्यांना 1,02,735 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार डॉक्टर स्वाती वाकेकर यांना 67,504 इतकी मते मिळाली होती. 29,985 मते घेत संगीतराव भोंगळ तिसऱ्या क्रमांकावर होते.